नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, आज खास तुमच्यासाठी मी नवीन विषय घेऊन आलो. तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की सध्या आदरणीय लालकृष्णजी अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. मग हा जो काही भारतरत्न पुरस्कार आहे, या पुरस्काराच्या संदर्भात आज तुमच्याशी मी थोडंसं हितगुज करणार आहे. मित्रांनो, या संदर्भात विचार करत असताना प्रामुख्याने हा जो काही सर्वोच्च भारतीय नागरी सन्मान वगैरे आहे, तर या सर्वोच्च नागरी सन्मानाच्या संदर्भात तुम्हाला माहीत पाहिजे भारतरत्न म्हणजे काय, बरोबर आहे ना? दुसरा प्रश्न, भारतरत्न पुरस्काराचं स्वरूप नेमकं काय असतं, त्याच्यानंतर हा पुरस्कार कोणाला दिला जातो, आतापर्यंत कोणकोणत्या व्यक्तींना तो भेटला. परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर स्पर्धा परीक्षा देणारे जे काही विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ प्रश्न कसे असतात, तर भारतरत्न पुरस्काराला सुरुवात केव्हा झाली. दुसरा प्रश्न विचारला जाईल की भारतरत्न पुरस्कार आतापर्यंत किती महिलांना भेटलेला आहे किंवा किती राष्ट्रपतींना भेटलेला आहे, किती पंतप्रधानांना भेटलेला आहे. त्याचबरोबर आतापर्यंत अभारतीय हे जे काही दोन व्यक्ती आहेत त्या दोन व्यक्ती कोणत्या आहे की भारतीय नसताना देखील त्यांना या पुरस्काराने सन्मानित केलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी जो काही पुरस्कार दिला जातो तो पुरस्कार नेमका कोणत्या स्वरूपामध्ये असतो, किंबहुना त्या ठिकाणी जे काही पिंपळाचं पान आहे त्या पिंपळाच्या पानाची लांबी किती असते, त्याची रुंदी किती असते, त्याचा व्यास किती असतो. त्याचबरोबर ज्याला भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे त्यांना कोणकोणत्या सवलती किंवा नेमके त्यांचे फायदे काय असतात, तर तो नेमका कोणाला दिला जातो, यासारखे एक ना अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया. सुरुवात करत असताना मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की भारतीय सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजे भारतरत्न. त्याच्यानंतर दुसरा जो पुरस्कार आहे त्याला म्हटलं जातं पद्मविभूषण. तिसरा जो काही पुरस्कार आहे त्याला म्हटलं जातं पद्मभूषण आणि चौथा जो काही पुरस्कार आहे त्याला म्हटलं जातं पद्मश्री. हे जे काही चार सर्वोच्च भारतीय नागरी सन्मानाचा जर विचार वगैरे केला तर या सन्मानाचा विचार करत असताना भारतरत्न म्हणजे काय, तर भारतरत्न याचा अर्थ काय होतो, तर भारतीय ज्या काही राष्ट्रीय सेवा वगैरे आहे या राष्ट्रीय सेवेंचा जर विचार वगैरे केला मग त्याच्यामध्ये विज्ञान असेल, कला असेल, खेळ असेल, विविध प्रकारचं साहित्य असेल, याच्यामध्ये उल्लेखनीय काम करणारी जी काही व्यक्ती वगैरे आहे की जी देशसेवेसाठी स्वतःचं सर्वस्व अर्पण करते आणि देशाची एक प्रकारे ती सेवा करत असते, अशा उल्लेखनीय नामांकित ज्या काही व्यक्ती वगैरे आहे या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. आणि या पुरस्काराच्या संदर्भात विचार करत असताना तुम्हाला कल्पना असेल अथवा नसेल, दोन जानेवारी याचा जर विचार वगैरे केला तर साधारणपणे सव्वीस जानेवारी, दोन जानेवारी नाही तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे चोपन्न पासून या पुरस्काराला सुरुवात झाली. केव्हापासून? सव्वीस जानेवारी एकोणावीसशे चोपन्न पासून या पुरस्काराला सुरुवात झाली. आणि ती कोणी केली तर तत्कालीन जे काही त्यावेळचे राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी या पुरस्काराला प्रामुख्याने सुरुवात केलेली आहे. आता याचा विचार करत असताना या पुरस्काराच्या संदर्भात मग आता त्या ठिकाणी या पुरस्काराचं स्वरूप नेमकं काय आहे, पुरस्काराच्या स्वरूपाचा जर विचार वगैरे केला तर या ठिकाणी कांस्य धातूपासून बनवलेलं एक पिंपळाचं पान वगैरे असतं आणि त्या पिंपळाच्या पानावरती सूर्याची आकृती असते. त्या आकृतीखाली भारताचं ब्रीदवाक्य असतं काय, सत्यमेव जयते, आणि तिथं त्याच्यावरती भारतरत्न हे शब्द कोरलेले असतात. याची जी काही लांबी वगैरे आहे पाच पॉईंट आठ सेंटीमीटर वगैरे असते. त्याची जी काही रुंदी आहे चार पॉईंट सात सेंटीमीटर असते. ते पिंपळा पिंपळाचं जे काही पान वगैरे आहे त्याची जी काही जाडी आहे तीन पॉईंट एक मिलीमीटर असते आणि सूर्याच्या आकृतीचा जो काही व्यास वगैरे आहे तो असतो एक पॉईंट सहा. एकूणच या पुरस्काराच्या संदर्भात विचार करत असताना ज्या ज्या व्यक्तींना हा पुरस्कार भेटलेला आहे त्या व्यक्तींच्या बाबतीत जर विचार केला तर नेमकं काय त्याच्या पाठीमागचं जे काही हेतू आहे किंवा त्यांना कोणकोणत्या सवलती भेटतात या सवलतीचा जर विचार वगैरे केला तर त्यांना फर्स्ट क्लास विमान असेल किंवा रेल्वे सेवा असेल याचं फर्स्ट क्लासचं तिकीट वगैरे भेटतं. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी टॅक्स जो आहे तो टॅक्स त्यांना माफ असतो. ठराविक जी काही पेन्शन वगैरे असते, राष्ट्रपतींना जे मानधन वगैरे भेटतं तशा प्रकारची त्यांना ती पेन्शन देखील असते. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी जो काही आपण प्रजासत्ताक दिन करतो त्या प्रजासत्ताक दिनाचे ते प्रमुख पाहुणे देखील म्हणून त्यांची नियुक्ती होत असते. त्याचबरोबर राज्यसभा असेल, लोकसभा असेल यांची जी काही अधिवेशनं वगैरे होतात त्याला देखील कोणाची परवानगी न घेता त्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहता येतं. त्याचबरोबर एवढंच नव्हे तर त्यांच्या घरातील जवळची जी काही एक व्यक्ती वगैरे आहे त्या व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये देखील समावेश त्यांचा होत असतो. मग आता जर आपण पाहिलं तर एकोणीसशे चोपन्न साली या पुरस्काराच्या संदर्भात विचार करत असताना सर्वात पहिल्यांदा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, त्याचबरोबर सी राजगोपालचारी आणि तिसरा भेटला होता सी व्ही रमन. याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, की भारतरत्न हा पुरस्कार एका वर्षामध्ये कमीत कमी तीन व्यक्तींना देता येतो अशी तरतूद वगैरे आहे. बरं, फक्त आतापर्यंत भारतीय लोकांनाच दिला का? तर परीक्षेला असाही प्रश्न विचारला जाईल की आतापर्यंत कोणत्या अभारतीय व्यक्तींना राष्ट्रपती या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर त्याचं जे उत्तर वगैरे आहे त्या उत्तराचा विचार करत असताना खान अब्दुल गफार खान एकोणावीसशे सत्याऐंशी मध्ये कोणाला देण्यात आला? खान अब्दुल गफार खानांना देण्यात आला. आणि दुसरा जो काय आहे एकोणीसशे नव्वद मध्ये नेल्सन मंडेला यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो आतापर्यंत एकोणीसशे चोपन्न पासून तर आतापर्यंत ह्या पुरस्काराला सुरुवात झाली, परंतु राष्ट्रपतींचा जर विचार वगैरे केला तर आतापर्यंत मग ते राष्ट्रपतीच्या संदर्भात विचार करत असताना सहा राष्ट्रपती, पंतप्रधानांचा विचार करत असताना त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की सात पंतप्रधानांना आणि महिलांच्या संदर्भात जर विचार वगैरे केला तर पाच महिलांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. एवढंच नव्हे तर याच्याही पलीकडे आपल्याला असं सांगता येईल की मित्रांनो या ठिकाणी आतापर्यंत आपलं जे काही महाराष्ट्र घटक राज्य वगैरे आहे त्या महाराष्ट्र घटक राज्याचा जर विचार वगैरे केला तर महाराष्ट्रातील नऊ व्यक्तींना, सर्वात जास्त नऊ व्यक्तींना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. परीक्षेला जर कोणी असं तुम्हाला विचारलं महाराष्ट्रातील किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे, तुमचं उत्तर आहे नऊ व्यक्तींना. त्याचबरोबर उत्तर प्रदेशामध्ये आठ व्यक्तींना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. एकूणच या पुरस्काराच्या संदर्भात विचार करत असताना या ठिकाणी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे चारही सर्वोच्च नागरी सन्मान मिळवणारी पहिली जी काही व्यक्ती आहे ती आहे काय, उस्ताद बिस्मिल्ला खान साहेब, सनई वादक वगैरे होते, त्यांना हे चारही पुरस्कार भेटलेले आहे. त्यानंतर दुसरे पुरस्कार विजेते आहेत चारही नागरी सन्मान मिळवणारे पंडित भीमसेन जोशी, सतारवादक, मिले सुर मेरा तुम्हारा तर सुर बने हमारा. आणि अशा पद्धतीने एकूणच या भारतरत्न पुरस्काराच्या संदर्भात विचार करत असताना नुकतेच आदरणीय पंतप्रधान यांनी या ठिकाणी आदरणीय लालकृष्णजी अडवाणी यांचं त्या ठिकाणी भारतरत्न मिळाल्याबद्दल स्वागत केलेलं आहे. लवकरच त्यांना तो पुरस्कार प्रदान करण्यात येईल. थोडक्यात मला सांगायचं म्हणजे असं की भारतरत्न पुरस्कार हा देशातील सर्वोच्च नागरी सन्मान वगैरे आहे आणि भारतामध्ये ज्या काही राष्ट्रीय सेवा वगैरे आहेत त्याच्यामध्ये विविध क्षेत्र वगैरे आहेत, त्याच्यामध्ये विज्ञान असेल, कला असेल, खेळ असेल, साहित्य वगैरे असेल, या बाबतीत उल्लेखनीय कामगिरी करणारी जी काही व्यक्ती आहे त्या व्यक्तीला या पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं. अशा पद्धतीनं थोडक्यात पण महत्त्वाची जी काही माहिती आहे ती भारतरत्न संदर्भात या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच नवनवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. Happy thoughts, take care. End of this part. Thanks.